अधिकारी म्हणण्यापेक्षा जे साहेब जे आहेत, म्हणजे ते जर JMF साहेब, PDJ साहेब वगैरे असे त्यांच्यावरती ॲक्शन घेत असतात. पण कसं आहे, हे जे जजेस प्रोटेक्शन ऍक्ट आणलेला आहे तो त्याचं कारणच असं आहे की जे साहेबांनी कुठल्या ह्याला न घाबरता एकदम व्यवस्थितपणे काम करता यावं म्हणून हा ऍक्ट आणलेला आहे. त्यामुळे जर एखाद्या व्यक्तीने जर तशी तक्रार दिली आणि ती तक्रार जर खोटी असेल, कारण तक्रार देत असताना तक्रारसोबत ॲफिडेव्हिट द्यावं लागतं आणि त्या तक्रारीमध्ये जर तथ्य नसेल किंवा फारसं तसं काय वाटलं नाही तर ज्यांच्याकडे आपण तक्रार केलेली आहे ते ज्यांनी तक्रार केलेली आहे त्याच्यावरच देखील फाईन किंवा दंड आकारू शकतात. कारण असं जर रोज उठून जर लोक असे जे साहेबांवर जर केस करायला लागले तर त्यांचं जे काम करण्याची पद्धत आहे ती किंवा त्यांच्यावरती एक बर्डन येऊ शकतं. ते जे जजमेंट देताना घाबरू शकतात किंवा काहीतरी त्याच्यावरती त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. निडरपणे एकदम असं जजमेंट देता येणार नाही. या कारणास्तव असे जे काही तक्रार येत असतील तर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई देखील होऊ शकते. आणि तसं.